आणि त्याची योजना देखील अशी आहे की सौर पंपाची जी किंमत आहे त्या किमतीच्या केवळ 10% शेतकऱ्यांकडनं, 90% केंद्र आणि राज्य सरकार मिळून देणार. आणि अनुसूचित जाती आणि जमातीचा शेतकरी असेल केवळ 5% त्याच्याकडनं घेणार, 95% पैसा केंद्र आणि राज्य सरकार त्या ठिकाणी देणार आहे. त्यामुळे मागेल त्याला सौर पंप आता आपण देणार आहोत. आता आपल्याकडे केवळ 30,000 पेड पेंडिंग राहिलेले आहेत. जेवढी मागणी येईल, पूर्वी वर्षाला 3,000 पंप आपण लावायचो सौरचे, आता दिवसाला 500 पंप लावतो. <clears throat> आम्हाला ही वाढवत वाढवत दिवसाला 3,000, 4,000, 5,000 पंपापर्यंत न्यायचं आहे. त्यामुळे आमच्या शेतकऱ्याला शाश्वत वीज नुसती मोफत देऊन चालणार नाही, त्याला 7ही दिवस दिवसा वीज द्यावी लागेल. त्याचीही सोय आज आपल्या महायुतीच्या सरकारने या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या हिताचं निर्णय घेणारं सरकार, आपल्याला माहिती आहे दरवर्षी फ्लश सीझन येतो, फ्लश सीझन आला की दुधाचे भाव पडतात, ते भाव पडले
देवेंद्रजी, तुम्ही ते सांगताना हे सांगा, आत्ता समजा एकाकडे 5 हॉर्सपॉवरचा पंप आहे तर तो म्हणेल मला आता मागील तर मला सोलर, तर ते आपण त्यांना नाही ते.
नाही नाही. आणि आता जर तुमच्याकडे इलेक्ट्रिकचा पंप असेल तर तुम्ही सोलर मागू नका. याचं कारण त्या पंपाच्या विजेचं बिल तर तुम्हाला द्यायचंच नाही आहे, पण त्याला येणारी जी इलेक्ट्रिसिटी आहे तीच आम्ही सोलरमधनं तुम्हाला देतोय. त्यामुळे तुमचा पंप आता कन्व्हर्ट करण्याची आवश्यकता नाही आहे. ज्याला नवीन पंप हवा असेल त्यांनी मात्र सोलर पंपच आम्हाला मागावा, जेणेकरून आपल्याला हळूहळू सगळे नवीन पंप हे सोलरमध्ये त्या ठिकाणी निश्चितपणे कन्व्हर्ट करायचे आहेत. हे सगळं होत असताना दुधाच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की त्याचे भाव खाली जातात. या सरकारने निर्णय घेतला, दुधाला लिटर मागे 5 रुपये अनुदान थेट शेतकऱ्यांना आपण देणार आहोत. आणि त्याच वेळी दुधाची जी भुकटी आहे त्याला देखील 30 रुपयाचं अनुदान हे कन्व्हर्शन करता आणि एक्सपोर्ट करता आपण देणार आहोत. म्हणजे दुधाचे भाव देखील कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या शेतकऱ्यांना 30 रुपयाच्या वर 35 रुपयापर्यंत मिळाले पाहिजेत, याचीही सोय आपल्या सरकारने लावली आहे. आणि मी निश्चितपणे सांगतो की आपल्या शेतकऱ्याच्या पाठीशी पूर्ण ताकदीने राज्याचं सरकार उभं आहे. हे सरकार आल्यापासनं वेगवेगळ्या मदतीपोटी शेतकऱ्याला किती पैसे दिले माहिती आहे? 15,000 कोटी रुपये हे शेतकऱ्यांना थेट खात्यामध्ये आपण दिले आहेत. मागच्या उद्धवजींच्या सरकारच्या काळात जी घोषणा झाली होती की जो नियमित कर्ज भरतो त्या शेतकऱ्याला 50 जो प्रोत्साहनपर 50,000 रुपये त्या ठिकाणी देण्याचा निर्णय होता, तोही निर्णय या